वाडीवरवडे येथे विद्युत वाहिन्या भूमिगत करण्याचं काम सुरू असतानाच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता बामणे यांनी हे काम रोखून ठेकेदार भीमराव घाटोळे यांनी हे काम करताना बांधकाम विभागाची परवानगी घेतली नाही. यामध्ये बांधकाम विभागाच्या रस्त्याच्या साईड पट्टीचं नुकसान झालं असल्याची तक्रार कुडाळ पोलीस ठाण्यात दिली होती. यानंतर पुणे येथील एस टी इलेक्ट्रिकल्स प्रायव्हेट लिमिटेडचे कार्यकारी संचालक भीमराव घाटोळे यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली. दरम्यान पोलिसांनी भीमराव घाटोळे यांना चौकशीसाठी बोलवल्यानंतर पोलिसांनी हस्तगत केलेली यंत्रसामुग्री त्यांच्या स्वाधीन केली आणि या चौकशी दरम्यान अटीसुद्धा घालण्यात आल्या. या संदर्भात एस टी इलेक्ट्रिकल्स प्रायव्हेट लिमिटेडचे कार्यकारी संचालक भीमराव घाटोळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर आरोप केले आहेत.
काल कुडाळ मठ या अ, महामार्गालगत N C R M P project अंतर्गत भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचं काम चालू होतं. ते काम चालू असताना पी डब्ल्यू डीच्या व अ, पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पी डब्ल्यू डीच्या जेईनी मिस्टर बामणे यांनी प्रत्यक्षरित्या येऊन अ, सदर कामाचा प- पंचनामा करून दोन जे सी बी व अ, मशीन, ड्रम उचलण्याचे मशीन पोलीस स्टेशनला अ, हजर केलेलं आहे. ते हजर केल्यानंतर दिनांक अ, आज त्या त्या सर्व मशिनरीची कागदपत्रे ची पूर्तता करून ते जाधव मॅडम यांनी अ, अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य करून ती वाहनं अ, पाठीमागे पाठवलेली आहेत. येऊन अ, भूमिगत विद्युत वाहिनीचं का अ, काम जे चालू होतं ते अचानकपणे थांबवलं. अ, महावितरणने अ, म्हणजे म्हणजे पीडब्ल्यूडीने रस्त्याची झालेली पडझड दुरुस्तीसाठी इस्टिमेट महावितरणला सबमिट केलेलं आहे व थोड्याच अ, कालावधीमध्ये ते पैसे भरून रोड रिस्टॉलेशनचं काम पीडब्ल्यूडी करणार आहे. असे असताना सुद्धा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याने वैयक्तिक स्वार्थापोटी ते काम अ, था- थांबवलं व माझं अ, वाहनांचं व माझ्या लेबरांचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केलेलं आहे. ही योजना भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याची हे ज- जनतेच्या जनतेला चोवीस तास विद्युत पुरवठा मिळावा ही कल्याणकारी योजना असताना सुद्धा पीडब्ल्यूडी आपल्या वैयक्तिक पीडब्ल्यूडीचे अधिकारी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी सतत काम अडवत आहेत. अ, सिंधुदुर्गच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ही योजना चालू आहे. स्वतः Bhimrao Ghatole, S T S T Electricals Private Limited, Pune, executive director.